छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला पैठणी विणकर कारागिरांसाठी महाराष्ट्र शासनाने उत्सव भत्ता योजना सुरू केली आहे. त्या योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून विणकरांना ओळखपत्र असणे सक्तीचे केले असल्यामुळे अनेक पैठणी विणकर कारागीर वंचित राहणार असल्यामुळे जो हातमागावर विणकाम करतोय त्या प्रत्येक विणकर बांधव महिलांना या सरकारी योजनेचा लाभ व्हावा अशा मागणीचं निवेदन येवला पैठणी क्लस्टर संचालक प्रवीण पहिलवान, शांतीलाल भांडगे, दत्तात्रय मुंगीकर, सुनील भावसार, लालचंद्र बोंदार्डे, संजय विधाते, मंगेश बाकळे, किरण नागपुरे यांच्या सह्यांचं निवेदन माननीय नामदार छगन भुजबळ यांच्या नावे तेथील संपर्क कार्यालयात स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांना दिले. या निवेदनात पुढे म्हटलं आहे की महाराष्ट्र शासन सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभाग यांनी नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अध्यादेश काढून राज्यातील पारंपरिक उद्योग व्यवसायातील कारागिरांना दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पावतो दरवर्षी उत्सव भत्ता म्हणून पुरुष कारागिरास दहा हजार रुपये आणि स्त्री कारागिरास पंधरा हजार रुपये देण्याचं नमूद केलंय. त्यासाठी आयुक्त वस्त्रोद्योग वस्त्रोद्योग आयुक्तालय नागपूर यांचे निरीक्षक येवल्याला विणकर बांधव ज्या हातमागावर काम करत आहे त्या ठिकाणी गुगलद्वारे सदर अधिकारी स्वतः आणि संबंधित विणकराचा हातमागासह फोटो काढत आहे आणि तो फोटो अर्जाला जोडणे बंधनकारक आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यासाठी केंद्र सरकारने विणकरांना दिलेले ओळखपत्र असणे आवश्यक असल्याची अट टाकण्यात आली आहे. येवला शहर आणि तालुका पैठणी साडी तयार करण्यासाठी माहेरघर आहे. या ठिकाणी अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात पैठणी साडी विणकाम करण्याचे प्रशिक्षण घेऊन तरुण मुले, मुली, महिला हे पैठणी विणकाम कारागीर म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मजुरीने काम करताय. काहींनी केंद्रीय वस्त्र उद्योग विभागाचे ओळखपत्र काढले, परंतु अद्याप त्या विभागाकडून विणकरांना ओळखपत्र मिळाले नाहीये. तसेच नव्यानेच या व्यवसायात विणकर आलेले आहे, त्यांना ओळखपत्र देणेकामी कॅम्प घेण्यासाठी आम्ही वेळोवेळी केंद्रीय वस्त्रोद्योग विभागाकडे पत्रव्यवहार करून विनंती केली आहे. तसेच तसा पाठपुरावा देखील केला, परंतु उपयोग झाला नाही. आता मात्र ओळखपत्राशिवाय संबंधित विणकर कारागिरांना सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने योजना केली आहे तो कष्टकरी या योजनेपासून वंचित राहणार आहे. जे विणकर पिढ्यानपिढ्या विणकामाचं काम करत आहेत त्यांना देखील ओळखपत्र नसल्यामुळे नाकारले आहे. तरी वस्त्र उद्योग विभागाने तातडीने ओळखपत्र देण्यासाठी योजना आखून यंत्रणा येवला येथे पाठवून ज्या कारागिरांना ओळखपत्र नाही त्यांचे ओळखपत्र देऊन त्यांना सरकारी योजनेचा लाभ करून द्यावा किंवा समिती गठीत करून समितीमार्फत विणकर असल्याची खात्री करून त्यांना योजनेचा लाभ द्यावा ही विनंती करण्यात आली आहे. तसेच अर्ज स्वीकारण्याची मुदत ही पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत देण्यात आली आहे. यामध्ये मुदतवाढ देण्यात यावी. महाराष्ट्रात येवला जिल्हा नाशिक येथील सर्वाधिक विणकर बांधव महिला मोठ्या प्रमाणात पैठणी साडी तयार करण्याचं काम करतात. ओळखपत्राविना पर्यायी व्यवस्था न झाल्यास येवला तालुक्यातील शेकडो विणकर या सरकारी योजनेपासून वंचित राहतील. तरी तातडीने आयुक्त वस्त्र उद्योग वस्त्र उद्योग आयुक्तालय नागपूर यांच्याशी संपर्क करून यावर उपाययोजना करावी असं नमूद करण्यात आलंय.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.